प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक जुलैच्या भागामध्ये सागरला इंद्रा सांगत असते, असं कोण रे वागतं आपल्या सवतीच्या मेहंदीमध्ये, कोण एवढा इंटरेस्ट घेतं? यावरती सागर म्हणतो, असू दे ना, ती मुक्ता आहे, ती कधीही कुणाबद्दल असा वाईट नाही विचार करत आणि तू एक पॉझिटिव्ह विचार कर ना. या निमित्ताने आदित्य आपल्या जवळ राहतोय, ज्यामुळे मुक्ताने सावनीला इथे आणून ठेवल्यामुळे आदित्यचा सहवास आपल्याला भेटतोय, तुला कळतंय ना? त्यामुळे हा राग बाजूला ठेव आणि तू सुद्धा हे सगळं सोडून दे बरं. इंद्रा म्हणते, हे बघ, मी ना सोडून देणार नाही, कारण ती तुझ्याशी कशी वागली ना हे मी बघितलंय. ती तुला सोडून गेली तेव्हा तिच्यासाठी तीळ तीळ तू तुटत होतास, तुला जो त्रास होत होता ना तो मी पाहिलेला आहे आणि या सगळ्यामुळे त्या सावनीसाठी माझ्या मनात कधी कधी चांगलं येणार नाही आहे. तिने तुला सोडून जाऊन तुला कोणत्या परिस्थितीमध्ये सोडलं होतं हे मला माहिती आहे ना. यावरती सागर म्हणतो, पण तिने मला सोडून गेली ना, हे एक प्रकारे चांगलंच घडलं, याचमुळे मुक्तासारखी चांगली मुलगी आपल्या आयुष्यात आली ना. इंद्रा म्हणते, काय? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, म्हणजे मुक्ता खूप चांगल्या आहेत ना, ती गेल्यामुळे मुक्ता आपल्या घरात आल्यामुळे सगळंच कसं चांगलं झालंय. मग इंद्रा आणि स्वाती आता मात्र इकडे सागरला चिडवायला लागतात, अच्छा असं आहे का, असं म्हणत दोघीजणी मुद्दाम सागरची चेष्टा करत असतात. इकडे आता मुक्ता मेहंदीसाठी तयार होत असते. छानपैकी हिरव्या कलरची फुला फुलांची साडी नेसून मुक्ता तयार झालेली असते आणि बांगड्या मात्र घालत असताना तिच्या हातात काही बांगड्या जात नसतात. मग तितक्यात तिथे सागर येतो आणि तो म्हणतो, या बांगड्या घालायची ही पद्धत नाहीये, असं म्हणत तो तिथे असलेलं क्रीम घेतो, हाताला लावतो, मस्तपैकी बांगड्या आता हातामध्ये सगळ्या उतरवतो. मुक्ता म्हणते, अरे वा, हे तर टॅलेंट मला तुमचं माहितीच नव्हतं, हे काय तुम्हाला कसं कळलं हे? यावरती सागर म्हणतो, स्वाती आहे ना, ती सांगायची, म्हणजे ती असं करायची की बांगड्या घालताना जर बांगड्या आत जात नसतील तर साबण किंवा क्रीम लावून बांगड्या घातल्या किंवा काढल्या की व्यवस्थितपणे निघतात, तुम्हाला नव्हतं माहिती? यावरती मुक्ता म्हणते, माहिती होतं मला, आत्ताच मी बांगड्या घालायला बसले, म्हणजे बांगड्या घालताना माझ्या मनात विचार आला जात नसतील तर क्रीम लावू, पण तितक्यात तुम्ही आलात आणि तुम्हीच हे काम केलं, असं म्हणत सागर मुक्ता एकमेकांसोबत बोलत असतात आणि सागर मुक्ताच्या छानपैकी सगळ्या बांगड्या चढवून देतो. मग मुक्ता सुंदर तयार होते आणि दोघंजण हळदीसाठी निघतात. इकडे तोपर्यंत सावनीने हर्षला कॉल केलेला असतो. हर्षला कॉल करून सावनी त्याला सांगत असते, हर्ष म्हणजे आज मी खूप एक्सायटेड आहे बरं का, आज तुझ्या नावाची मी मेहंदी काढणार आहे आणि या मेहंदीमध्ये तुला आपलं नाव शोधायचं आहे, असं मस्तपैकी एक्सायटेड सगळं काही असणार आहे. हर्ष तू पण एक्सायटेड आहेस ना, असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, हो हो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. पण हर्षच्या चेहऱ्यावरती एक्साइटमेंट काय ती तर दिसतच नसते, पण उला उगाच या सगळ्या भानगडीमध्ये आपण अडकतोय हे मात्र दिसत असतं.
तोपर्यंत सावनीच्या हातावरती डिझायनर मेहंदी चालू असते आणि आता इकडे हे सगळं सई पाहत असते. सई म्हणते खूप छान मेहंदी आहे हं. सावनी म्हणते हो का, अगं मग तुझ्या पण हातावरती काढ की. सई म्हणते नको नको, मुक्ताई मला ओरडेल. यावरती सावनी म्हणते ओरडायला काय झालंय, तू काढ ना मेहंदी, मी तुला सांगते ना, हिच्यासुद्धा हातावरती खूप छान मेहंदी काढा. त्यावरती सई म्हणते नको, मुक्ताई मला ओरडेल, मी मुक्ताईला विचारल्याशिवाय काही करत नाही. त्यावरती सावनी म्हणते मी सांगेन ना मुक्ताईला. पण सई मात्र मेहंदी काढण्यासाठी नकार देते. जोपर्यंत मुक्ताई सांगत नाही तोपर्यंत मी काहीही करणार नाही. आणि तिथे आलेल्या बायकांच्या समोर आता सावनीचा खूप मोठा अपमान होतो. सावनी म्हणते अहो कसं आहे ना, आदित्य आहे ना तो माझं सगळं ऐकतो, त्याला जर मी म्हटलं असतं ना मुलगा असून सुद्धा की तू मेहंदी काढ तर त्याने लगेच मेहंदी काढली असती. पण यावरती ती म्हणते काय गं सई, आदित्य कुठे आहे? सई सांगते आदित्य पप्पासोबत छानपैकी चेस खेळतोय. इथे पण सावनीचं तोंड पडतं आणि आपली दोन्हीही मुलं आपली कशी नाहीत हे आता सगळ्यांच्या समोर ऐकताना सावनीचा चेहरा पडलेला असतो. सावनीची मेहंदी चालू असते तोपर्यंत मुक्ता आणि सागर यांची आता एंट्री होते. सावनी विचार करत असते फायनली ड्रीम कम्स ट्रू, म्हणजे मला मनामध्ये जे काही होतं ना ते सगळं सत्य होतंय. म्हणजे हर्षने मला या सगळ्या हाय सोसायटीची ओळख करून दिली, नाहीतर सागर कोळीसोबत एक मिडल क्लास आयुष्य जगत असताना हाय सोसायटी काय असते, हाय सोसायटीचे एटिकेट्स काय असतात, हाय सोसायटीमध्ये कसं वावरायचं असतं हे मला सगळं हर्षने शिकवलं. हर्षने माझ्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या आणि त्याच हर्षसोबत आज मी नव्या नात्याने जोडत आहे. खरंच हर्ष, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम करते. इकडे जिथे सावनीने नवीन नातं निर्माण करताना आता मात्र या सगळ्यामध्ये हर्षला मनापासून नवरा मानलेला असतं, तिकडे हर्ष मात्र सावनीला आपली बायको मानायला तयारच नसतो. तोपर्यंत छानपैकी तयार होऊन मुक्ता आणि सागर दोघंजणं येतात. त्याच वेळेला इकडे आता मुक्ता सागरला पाहिल्यावरती आता ती मेहंदी काढायला आलेली बाई म्हणते अगं बाई कोण आलं बघ, म्हणजे मुक्ता आणि सागर दोघं जण आले आणि त्या मुक्ताला तरी बघ, मुक्ताच्या चेहऱ्यावरती आलेला ग्लो तरी बघ. यावर दुसरी बाई म्हणते खरंच ग किती मुक्ता छान दिसते, म्हणजे ना मुक्ताच्या चेहऱ्यावरती आलेला हा ग्लो आहे ना काहीतरी ते डाएट प्लॅन वगैरे करत असेल असं मला वाटतंय. यावर दुसरी बाई म्हणते कसला डाएट प्लॅन, नाही नाही मला नाही वाटत ती कसला डाएट प्लॅन वगैरे करत असेल, हे ना तिच्यावरती असलेलं सागरचं प्रेम आहे असं म्हणत दोघी जणी बोलत असताना इकडे मात्र सावनीचा नुसता जळफळाट होत असतो आणि ती त्या दोघांकडे पाहत असते. प्रेम कसलं प्रेम, प्रेम तर माझ्यावरती हर्ष करतो असं मनातल्या मनात विचार करत ती आता स्वतःवरती चिडचिड करत असते.
तोपर्यंत आता मात्र मुक्ता येते, सईला जवळ घेते. तोपर्यंत दुसरी बाई म्हणते, नाही नाही, हे प्रेमाचंच आहे हा सगळं. म्हणजे बघ ना, सागरसुद्धा मुक्तासोबत लग्न झाल्यापासून किती किती खुश असतो, म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. मेड फॉर ईच अदर हे कपल आहे, कळतंय का तुला? असं म्हणत आता मात्र दोघीजणी एकमेकीशी बोलत असतात. त्या दोघी जरी एकमेकीशी बोलत असत्या तरी लेकी बोले सुने लागे असं आता इकडे सावनीला लागत असतं, कारण जे तिने सोडलेलं असतं तेच मुक्ताने हातात घेऊन त्याचं सोनं केलेलं असतं. आता मात्र सावनीचा तडफडाट होतो, पण तोपर्यंत इकडे आता ती विचार करते, जाऊ दे, यांना काय बोलायचं ते बोलू दे, मला काय करायचं आहे, माझं तर हर्षसोबत लग्न होणारच आहे ना. तोपर्यंत मुक्ता सागर दोघंजणं एकमेकांशी बघत आता सईकडे येतात आणि लहान लहान मुलांच्या मेहंद्या चालू असतात त्या पाहायला लागतात. मग मात्र मुक्ता आता सावनीकडे येते आणि सावनी, खूपच सुंदर मेहंदी काढले बरं का तुझी, खूप छान मेहंदी काढले असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, हो ना, अगं मी डिझायनरच एक्सक्लुझिव्ह बोलवले आणि अशी हातावरती कुणाच्याही मेहंदी काढलेली नाही आहे तशी मेहंदी मी काढायला सांगितलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, हो खूपच छान. सावनी म्हणते, हे सांगायची काही तू मला गरज नाही आहे, ज्या वेळेला मी एक्सक्लुझिव्ह डिझायनर बोलवली ना तेव्हाच मला कळलं की माझ्या हातावरची मेहंदी छान होणार आहे. आणि हे बोलता बोलता ती डिझायनर तिथे असलेलं एक फडकं असतं छोटंसं, ते मेहंदीची थोडंसं पुसण्यासाठी घेते. तर सावनी म्हणते, एक्सक्यूज मी, मी अशा वापरलेल्या गोष्टी कधी वापरत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, या असल्या गोष्टी न वापरलेल्या वापरायची सवय मला नाही आहे. तू टिश्यू घे, ते बरं, यूज अँड थ्रो असं म्हणत ती मुक्ताकडे इशारा करते, मुक्ताला टोमणा मारते आणि हे सगळं सगळं सागर ऐकत असतो. सागर ऐकत असतो की हा मुक्ताला मारलेला टोमणा मुक्ताला का कळत नाहीये आणि मुक्ता का बरं इतकं सगळं ऐकून घेत आहेत. मग मात्र हे सगळं बघून चिडलेला सागर रागारागात तिकडून निघतो आणि बाहेर पडतो. सागरला मनवण्यासाठी मुक्तासुद्धा त्याच्या मागोमाग त्याच्या मागे निघते आणि त्यावरती सागर म्हणतो, काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही इथे सुद्धा सावनीची मदतच करायला आला होतात ना, पण ती सावनी ती सावनी बघितली ती तुम्हाला कशी उलटसुलट अदवा तदवा बोलली. हे सगळं बोलणं तुम्ही खपवून घेत असाल, मला हे खपवून घेता येणार नाही. माझ्या बायकोला कोणीही बोललेलं मला काही चालणार नाही असं म्हणत सागर चिडलेला असतो आणि तो मुक्ताला तुम्ही का ऐकता असं बोलतो. त्यावरती मुक्ता म्हणते, जाऊ दे ना, मला सुद्धा काही ह्या गोष्टी आवडत नाहीयेत, पण तरीसुद्धा आपण ना हिच्या नादी न लागलेलंच बरं. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण तिच्या नादी न लागता आपल्याला जे वाटतंय ना ते आपण करावं असं म्हणत मुक्ता सागरला समजवत असते आणि ती सांगते, आपल्याला काय करायचं तिच्या नादी लागून, सोडून द्यावं बरं तिचा विषय. असं बोलणं चालू असताना सागरला घेऊन आता मुक्ता तिकडे चाललेली असते आणि ती सांगते, हिचं लग्न झालं की ही निघून जाईल, मग आपण मिहिका आणि मिहीर यांच्या लग्नावरती कॉन्सन्ट्रेट करूच की असं म्हणत ती सागरला घेऊन जाते. तोपर्यंत तिकडे हर्ष येतो आणि हर्ष सागरला रस्त्यातच गाठतो आणि काय रे, तू पण इकडे हळदीला? यावरती सागर म्हणतो, मी पण नाही, मी इथेच राहतो, तू आलेला आहेस इकडे मेहंदीसाठी. यावरती हर्ष म्हणतो, हो रे, पण तरीसुद्धा मी कुणासोबत लग्न करतोय हे तुला माहिती आहे ना? मी लग्न करतोय तुझ्या एक्स वाईफसोबत, म्हणजे तुझ्या एक्स वाईफसोबत मी लग्न करतोय. कसला रे तू बिझनेसमॅन? खरा बिझनेसमॅन मी आहे. म्हणजे बघ ना, मला जे हवं ते मी मिळवून राहतो. तुझी एक्स वाईफ, तुझं ऑफिस, सगळं सगळं मला जे हवे ते मी मिळवतो. यावरती सागर म्हणतो, कसला रे तू घाटाचा तोटा करतोयस? म्हणजे तू घाट्याचाच तोटा करतोयस, म्हणजे सौदा करतोयस, तुला कळतच नाहीये. म्हणजे कसं आहे ना, आत्तापर्यंत जी पनवती माझी होती ती पनवती आता तुझी झालेली आहे, असं म्हणत आता मात्र सावनीला पनवती म्हणत आणि तू घाटाचा तोटा का घाट्याचा सौदाच करतोयस असं म्हणत सागरने आता इकडे हर्षला चांगलीच चपराक दिलेली असते. हर्ष म्हणतो, कसं आहे ना, जे तुझं होतं ना ते सगळं आता माझं होत चाललेलं आहे. म्हणजे तुझी एक्स वाईफ, त्यानंतर तुझा आता बिझनेस, त्यानंतर तुझा मेहुणा मिहीर आणि आत्ता आत्ता तुझी मेहुणी मिहिका. मिहिकाचं नाव आल्यावरती इकडे मुक्ता तनतन करायला लागते. मुक्ताला खूप राग येतो. रागामध्ये मुक्ता आता हर्षच्या समोर येते आणि एक्सक्यूज मी, मिहिकाचं नाव घेण्याची तुमची हिंमत काही कशी झाली हो? मिहिकाचं नाव तुमच्या तोंडामध्ये जर मला दिसलं तर बघा, मिहिकाकडे वाकडी नजर करून बघण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. तुम्हाला काय वाटलं, मिहिका रस्त्यावरती पडले का की उठसूट तुम्ही कुणासोबत शेअर करण्याच्या गोष्टी करताय? यावरती हर्ष म्हणतो, नाही नाही, तू काहीतरी गैरसमज करून घेतलास हा मुक्ता, म्हणजे मला तसं काही म्हणायचंच नव्हतं. मी काय सांगतोय ते नीट तरी ऐक. अगं म्हणजे आता मिहीर माझा मेहुणा की नाही झाला, म्हणजे आधी तो सागरचा मेहुणा होता, पण आत्ता आत्ता तो माझा मेहुणा होतोय, म्हणजे मग मिहिका माझी मेहुणी नाही का, अशा अर्थाने मी म्हणतोय. तू उगाचच काहीतरी वेगळा अर्थ काढलास बरं का मुक्ता, असं म्हणत आता मात्र हर्ष इकडे बोलायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, मी वेगळा अर्थ काढला किंवा नाही काढला याच्याशी देणं घेणं नाहीये, पण मिहिकासाठी मी खूप प्रोटेक्टिव्ह आहे. याआधी तर मला माझं मिहिकावरती बारीक लक्ष होतं, पण आत्ता आत्ता मी तिला नीट समजावून सांगेन की कोणाच्या संपर्कात यायचं, कोणाच्या संपर्कात नाही, आणि आत्ता मी तुझ्यावरती जास्त लक्ष ठेवेन. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव गोष्ट, जर मिहिकाला काही करण्याचा बोलण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत आता चिडलेली मुक्ता इकडे हर्षला उभी आडवी शब्दांनी फोडूनच काढते. आणि त्याच वेळेला ती म्हणते, काय गोष्टी बोलत होतास तू सागरशी शेअर करण्याच्या, सागरसोबत कम्पेअर करण्याच्या, तर सागरसोबत तुझं कशातच कम्पेअर होऊ शकत नाही, तू सागरसोबतचं काही शेअर करू शकत नाहीस. सागर इतके समजूतदार आहेत ना, तो समजूतदारपणा तुला नाही आहे. सागरना नात्यांचं महत्त्व आहे ते तुला महत्त्व नाही आहे. सागरना आपल्या माणसांची जी किंमत आहे ती तुला नाही आहे. प्रत्येक नात्याला कसा न्याय द्यायचा, प्रत्येक नात्याला कोणत्या थरावर ठेवायचं आणि त्यासाठी किती त्याग करायचा जे सागर करू शकतात ते तू कधीच करू शकत नाहीस. आणि याच काय चार पाच गोष्टी, अजून अनेक अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये तू सागरला कधीच कम्पीट करू शकत नाहीस, सागरशी कधी शेअर पण करू शकत नाहीस. त्यामुळे आत्ता जर का मी ह्या सागरच्या गोष्टी सांगत बसले ना तर तुझी मेहंदी जाईल हं निघून, तुझी आणि सावनीची, आणि हे मला चालेल पण तुला चालणार आहे का? असं म्हटल्यावरती आता हर्ष तिकडून तडक आत निघतो. मागून मी, मी इकडे आता मुक्ता सांगते चप्पल बाहेर काढून जा. आता ठोमणा मारल्यावरती रागाने चिडत चिडत हर्ष आत जातो. इकडे आता सागर म्हणतो वा काय बोललात तुम्ही, काय बोललात काय? मुक्ता म्हणते काय नाही चप्पल काढून जा बोलले. सागर म्हणतो नाही नाही ते चपलेचं जाऊ दे, तुम्ही काय बोललात त्याला आधी, काय समजूतदारपणा हे ते, एवढे गुण आहेत माझ्यामुळे, म्हणजे तुम्ही हे खरंच बोललात की मुद्दाम काय? मुक्ता म्हणते खरं कसलं हो, त्याला आपलं बोलायला बोलले, नाही तर तुमच्यामध्ये इतके गुण नाही नाही हं, तुमच्यामध्ये इतके गुण बिलकुल नाही आहेत, तुम्ही माझ्यासाठी कडू कारलं आहात, ते कडू कारलंच राहणार. सागर म्हणतो हो का, चला चला घरी जाऊया, म्हणजे मम्मीने ना ऑमलेट पाव केलाय, मला ऑमलेट पाव खायचा आहे. मुक्ता म्हणते अच्छा आईच्या हातचं खायची तुम्हाला इच्छा झाली काय, चला चला असं म्हणत मुक्ता सागरला ऑमलेट पाव खाण्यासाठी घरी घेऊन जाते. इकडे मुक्ता आणि सागर नाश्ता करण्यासाठी जातात, तोपर्यंत हर्ष सावनीकडे येतो. सावनी म्हणते हर्ष बघ ना, अरे हर्ष बघ ना किती सुंदर मेहंदी आहे आणि या मेहंदीमध्ये ना मी तुझं नाव सुद्धा हर्टमध्ये काढलेलं आहे, एच काढलाय, शोध बरं तू. आणि तुला माहिती आहे अशी मेहंदी त्या डिझायनरने कोणा कोणाच्या हातावर नव्हती काढली, ही फक्त आणि फक्त युनिक मेहंदी माझ्याच हातावरती काढली गेली. Harsh I am so excited असं म्हणत ती आता हर्षसोबत बोलत असते. त्याच वेळेला मात्र हर्षचं लक्ष कशा कशात नसतं, कुठे या सावनीच्या झंझटमध्ये अडकलोय, कुठे या सावनीच्या मूर्खपणामध्ये पडलोय ह्याच तो विचार करत असताना सई मात्र इकडे आता लहान मुलांसोबत खेळत असते. खेळता खेळता ती येऊन सावनीला धडकते. सावनीला धडकल्यावरती सावनीच्या हाताची मेहंदी इकडे आता हर्षला लागते आणि सगळे हात बरबटलेले. आता मात्र हर्षचा कुर्ता खराब होतो. इकडे हर्ष सावनीकडे पाहत बसतो. सावनीला जबरदस्त धक्का बसतो. एक म्हणजे मेहंदी खराब झाली, दुसरं म्हणजे कुर्ता खराब झाला. आता चिडलेला हर्ष म्हणतो सावनी मूर्ख आहेस का तू, काय केलंस हे सगळं? यावर ती सावनी म्हणते सॉरी सॉरी हर्ष, मी ना डिझायनरला सांगते ती नीट करून देईल. हर्ष म्हणतो काय नीट करून देईल, हा कुर्ता, या कुर्त्यावरती लागलेली मेहंदी? असं म्हणत आता मात्र हर्ष चांगला चिडलेला असतो आणि तो म्हणतो काय चाललंय काय तुझं हे? यावरती सई रडायला लागते आणि आता इकडे हर्ष म्हणतो तुला कळतंय का हे सगळं मुद्दामच केलेलं आहे, कसली ग ही तुझी मेहंदी, काही ऑर्गनाईज केलेलं नाहीये, काही नाहीये, इथे कोण नाहीये हँडल करायला, मुलांना खेळण्यासाठी गेम बिम द्यावे, त्यांना बाजूला बसवावं, काय चाललंय हे सगळं? यावरती सावनी म्हणते सॉरी ना हर्ष, ऐक ना हर्ष, हर्ष म्हणतो, नाही नाही सावनी, तुला कळत नाहीये, हे सगळं मुद्दाम करण्यात येत आहे. आपल्याला सगळ्यांच्या समोर कमीपणा देण्यासाठी हा सगळा डाव रचण्यात येत आहे. पण या सगळ्यामध्ये तू अडकत असशील, तू भोळी भाबडी आहेस, पण मी मात्र या सगळ्यामध्ये अडकणार नाही. मी कोणाकोणाचं काहीही ऐकणार नाही. एक गोष्ट लक्षात घे सावनी, मला ना आता काही ऐकायचंच नाहीये, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जातो, असं म्हणत हर्ष चिडलेला असतो. मग हर्षचा राग ऑलरेडी आता सावनी कुणावरती काढणार? मग ती तो राग काढण्यासाठी सईकडे बघते. सईकडे रागारागाने बघत आता सावनी चिडते आणि काय ग मूर्ख मुली, हे सगळं करण्याची तुला काय गरज होती? जरा मॅनर्स नाही शिकवलेले आहेत, नुसतं लाडावून ठेवले, असं म्हणत ती आता आपल्याच मुलीवरती हात उगारते. आणि त्याच वेळेला मुक्ता आईसारखी तिकडे येते आणि खबरदार खबरदार. यावरती सावनी म्हणते, काही शिस्त नाही शिकवलेली आहे माझ्या मुलीला, असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, माझ्या मुलीला, आणि खबरदार जर माझ्या मुलीवरती हात उगारलात ना तर हात हाच मुळासकट उपटून टाके ना, असं म्हणत चिडलेली मुक्ता आता सावनीला जबरदस्त एक फटकार देते. सावनी तिच्याकडे पाहतच बसते आणि मुक्ता सांगते, पुन्हा माझ्या सईच्या वाटेला गेलीस ना तर खबरदार. मुक्ता निघून गेल्यावरती मग मात्र आता सागर येतो इकडे सावनीला डिवचायला आणि कळलं ना सईची खरी आई कोण आहे ते? जी खरी आहे ना त्या खऱ्या आईने तुला चांगलं फटकारलेलं आहे, त्यामुळे सईच्या खऱ्या आईचं म्हणणं कायम लक्षात ठेव, तेच तुझ्या भल्याचं आहे, असं म्हणत सागर तिला डबल वार करतो. सावनीची इकडून पण तिकडून पण सगळ्यांसमोर अपमान झाल्यामुळे सावनीचा रागाचा पारा चढलेला असतो.